खूप सारे आवरावर करायची, कारण की विचार करते पुढच्या आठवड्यामध्ये हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला, पण गप्पांमध्ये असं इतकं हे झालं की कधी 11 वाजले कळलं नाही. आता खीर बनवलेली आहे स्वीटमध्ये, की स्वीट बनवावं तर काय बनवावं हा प्रश्न पडला होता. काल आपले जे सबस्क्रायबर्स आलते त्यांनी माझ्यासाठी येताना खूप छान असं प्लांट आणले. हे बघा, दाखव. काल थोडी काढली होती, आता पूर्ण केले फिंगर्स वगैरे.
आता हे काल की आज रात्री काल.
हाय. <laughs> धुकं पडले आज पूर्ण बाहेर. बाहेर अजूनही बऱ्यापैकी धुकं आहे. सकाळी तो खूपच होतं, आत्ता जाऊन थोडंसं कमी झालेलं आहे, परंतु आज भरपूर प्रमाणात धुकं पडले बाहेर. तर असं वातावरण आहे आजचं इथलं. शुभप्रभात मंडळी, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान मस्त मजेत आहोत. आत्ता आवरून खाली चाललेली आहे. चहा, नाश्ता, कॉफी सगळं काही झालेलं आहे एकदा दोनदा. आणि आता कामांना आवरायची, म्हणजे कामांची पण तयारी सुरू करायची आहे. खूप सारी आवरावर करायची आहे, कारण की विचार करते पुढच्या आठवड्यामध्ये हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवेल, तर त्यासाठी पण काही काही तयारी करायची आहे. आज हाफ डे असल्यामुळे मुली पण लवकर येतील आणि काही कर्टन्स वगैरे धुवून काढले ते परत लावायचं आहे. आत्ता बाहेर खूप धुकं आहे, मी आता तुम्हाला दाखवलं त्याप्रमाणे खूप धुकं पडलेलं आहे. सकाळी मुलींना आवरून दिलं मुलींचं, त्याच्यानंतर ना मग आंघोळ हे ते आवरण्यात इतका वेळ जातो आणि थंडीमुळं ना भरभर भरभर आवरलं जात नाही. त्यात कॉल्स असतात घरचे, मैत्रिणींचे, त्यांच्याबरोबर गप्पा मारत मारत आवरून झाले. चला आता हे पडदे वगैरे काढलेले आहेत ते आता बसून घेते आणि मग दिवसभरात काय काय घडते ते पाहण्यासाठी स्टे ट्यून. आमचं दुपारचं जेवण आटोपलं. श्रीमईला आज पुन्हा मी झोपवलेलं आहे दुपारी, हाफ डे असल्यामुळे. शर्वरी इकडे रीड करत बसली आहे आणि शरूनी हातावरती मेहंदी काढली आहे. <laughs> दाखव. काल थोडी काढली होती, आता पूर्ण केले फिंगर्स वगैरे.
आता हे काल की आज रात्री काल.
श्रीमई झोपल्यामुळे शर्वरी आपलं बसलेली आहे थोडा वेळ काहीतरी वाचत वगैरे. आणि आज आमच्याकडे आपले सबस्क्रायबर्स आहेत, ते येणार आहेत. म्हणजे आधी ते सबस्क्रायबर्स होते आणि आता फ्रेंड्स झालेत, तर त्यांना आम्ही बोलवलेलं आहे आज घरी. तर डिनर करणार आहोत सोबतच. त्यांनी आधी आम्हाला त्यांच्या घरी बोलवलं होतं, तेव्हा आम्ही जाऊन आलेलो. तर आता म्हटलं की आज आपण सगळे एकत्र मिळून मस्त डिनर करूयात.
यूट्यूबच्या माध्यमातून जेव्हा भारतातून लोकं येतात किंवा मुलं शिकायला वगैरे येतात किंवा नवीन नवीन जॉब लागलेला असतो आणि तेव्हा मग ते मला इंस्टाग्रामवर वगैरे मेसेज करतात, काही हेल्प वगैरे हवी असेल किंवा कुठली माहिती वगैरे हवी असेल तर. आणि ते तर आसपासच्या परिसरात कुठे राहत असतील तर मग नंतर ना ते फ्रेंड्स बनतात हळूहळू आणि मग फॅमिली फ्रेंड बनत जातात. तर अशा प्रकारे एकमेकांना सोशल मीडियाच्या माध्यमातून भेटणं होतं छान. मग नंतर ना अशीच आपली मैत्री होऊन जाते. त्यातलेच हे आहेत, आता त्यांना बोलवलेलं आहे, त्यामुळे म्हटलं की 1:45 वाजलेले आहे. श्रीमयी झोपली तोपर्यंत थोडीशी तयारी आत्ता करून ठेवावी, कारण 3 ते 4 परत आमची डेंटिस्टची अपॉइंटमेंट आहे चौघांची पण, तर आम्हाला तिकडे जायचं आहे. तर 1 तास त्यातच जाईल आणि मग घरी येऊन पुन्हा चहा वगैरे केल्यानंतर ना जे काही राहील ते बाकीचं मग स्वयंपाकाची तयारी करेल. तर आता फक्त बेसिक तयारी करून ठेवते, पनीर आणि चपाती असं जास्त काही बनवणार नाही, कारण ते पण व्यवस्थित त्यांचं हेल्दी डाएट असतं, त्याप्रमाणेच जास्त ऑइली वगैरे काही पदार्थ बनवणार नाही आहे. आपलं रोजचंच फक्त गप्पा मारता मारता जेवण पण होऊन जाईल म्हटलं आणि गप्पा पण रंगतील छान, त्यामुळं म्हणून आज असा डिनरचा प्लॅन केलेला आहे. तर चला थोडीशी काही काही तयारी करून ठेवते, जसं मसाला वगैरे वाटून वगैरे. तर आत्ता खीर बनवलेली आहे स्वीटमध्ये, की स्वीट बनवावं तर काय बनवावं हा प्रश्न पडला होता, म्हणून मी आता खीर बनवून थंड करायला ठेवली आणि इकडे पनीरची तयारी चालू आहे. 3:15 वाजले. मी म्हटलं पनीर बनवून ठेवून जाऊया, कारण की माझी अपॉइंटमेंट आहे ती 4:30 पर्यंत आहे आणि मग येस आमच्या चौघांची असल्यामुळे घरी यायला आम्हाला 4:30 4:45 होतील आणि आम्ही आमच्या गेस्टला 6चा टायमिंग दिलेला आहे, त्यामुळे आल्यावरती गरमागरम फक्त पोळ्या करायच्या, त्यामुळे स्वयंपाकाची पोळ्या नाही चपात्या करायच्या फक्त आल्यावरती.
माझी पण माझी पण माझी पण. पुरणपोळी.
<laughs>
पुरणपोळी.
पुरणपोळी नसती बेटा सारखी.
मम्मा, तू सकाळी बघ बनवलं पुरणपोळी आमच्यासाठी खाय.
येस,
A few moments later.
हे काय चाललंय काय नेमकं? तिला पाठीवर घेतले शर्वरीने आणि योगर्ट काढायचा प्रयत्न चाललाय.
पाहिजे खाय. डोक्यावर बस माझ्या.
<laughs> अरे रे रे, आत्ता आम्ही डेंटिस्टकडून आलो आणि जी राहिलेला स्वयंपाक आहे त्याची तयारीला सुरुवात झालेली आहे.
डोक्यावर बस.
आता भात बनवते, मसाले भात करते आपलं महाराष्ट्रीयन. अरे बापरे, ते पाणी राहिले जरासं कुकरमध्ये, तर चला बनवून घेते आणि त्यानंतर ना भेटते. तर या दोघींचं चाललंय गोंधळ, कसं ते मी तुम्हाला दाखवत होते.
The next morning.
B.
एक्झाम लेटर आहे ना ते.
हा,
एक्झाम आहे बी डिप्लोमाची सॅटर्डेला.
पण हे कट का सांगितलं करा?
तुम्हाला डिप्लोमा सीला ॲडमिशन घ्यायचं आहे तर ते कट करून त्याच्यात इन्फॉर्मेशन भरून द्यायची.
नाही करायचं असेल तर?
मग नाही म्हणून सांगायचं आहे.
I don't want to do money. मी मला टीचरला काल सांगितलं जाताना कधी माझी स्विमिंगची टेस्ट ट्यूसडेला माझी स्विमिंगची टेस्ट असणार, तेव्हा तुम्हाला माझा बी डिप्लोमा भेटणार.
काय सांगितलं? ट्यूजडे. वा. <laughs>
मग मी मोठी झाल्यावर मी पण नाही तर माहिती का मला ते करू का नाही दिलं, थोडा वेळ करून दिलं होलमधून, because मला ऑलरेडी छान येत होतं म्हणून.
हो, ओके.
लगी मला मोठी झाल्यावर मला पण स्विमिंग येणार करू आलं. ती पण येणार.
हॅलो एव्हरीवन, दुसऱ्या दिवसाची दुपार झाले, 3:30 वाजलेत आणि तेव्हा मी व्लॉग कंटिन्यू करते, कारण सकाळपासून मुली पण स्कूलला गेलेल्या. श्रीमयी करते ते excuse me.
Excuse me madam, excuse me madam.
<laughs> आणि मुली स्कूलला गेल्या आणि हे पण ऑफिसला गेले. तर आज असं झालं होतं एक दिवस नाही का आपल्याला कंटाळा येत की काहीच नको करूयात एकदम.
हा ई ई
तर व्लॉग वगैरे काही रेकॉर्ड केला नाही आणि आत्ता मुली आलेत घरी, तर आता एकदम घर एकदम असं गजबजून गेले स्कूलमधून आल्या आल्या.
ई
<laughs> सांग, बोल.
मला असं असं कर ना
कसं करणं?
असं ते असं स्पिन अराउंड बोलते ती.
हां हां, तुझ्याकडे करायचं front camera.
Spin around.
Okay, Front कॅमेऱ्याने.
हा स्पिन अराउंड.
ओके, ठीक आहे. तर मुली आता घरी आल्या आणि त्यांचा चिवचिवाट सुरू झाला. त्यांना आता जेवायला दिलेलं आहे. स्कूलमधून आल्यावरती थोडं काही ना काही खातात आणि त्यानंतरनं खेळायला सुरुवात करतात.
पनीर.
तर काल आमचे फ्रेंड्स आले, जसं मी म्हटलं होतं ते येणार होते आणि 7:30ला आले फ्रेंड्स. त्याच्यानंतरनं इतक्या साऱ्या गप्पा रंगल्या आणि त्यांच्यासोबत आम्ही फर्स्ट टाईम त्यांच्या घरी भेटलो होतो आणि सेकंड टाईम आता आम्ही इथे आपल्या घरी भेटलो. आणि त्याच्यात म्हणजे व्लॉगचं तर लांबच राहिलं, पण गप्पांमध्ये असं इतकं हे झालं की कधी 11 वाजले कळलं नाही. आणि त्यानंतर व्लॉग रेकॉर्ड केला नाही, काही नाही. मस्त बेत झालेला पनीरची भाजी आणि माझी ती मैत्रीण आहे, तिने येताना छान मस्त मकर संक्रांतीनिमित्त तिळपोळ्या आणल्या होत्या, मस्त मसाले भात आणि चपाती असं बेत केलं.
Ba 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 ba.
तर साधंसुधाच, पण खूप मजा आली, गप्पा मारत बसलो खूप वेळ. आणि मग आज सकाळी पूर्ण कामं वगैरे आटोपली आणि मग त्याच्यात असं एकदम नको वाटलं की आज की सकाळपासून रेकॉर्ड करायला. तर आत्ता जाऊन vlog continue करते.
A for like a away, a side up away, a like a away.
आता मुली जेवण करतील, त्यानंतर मी पण चहा बनवते. दीदी.
Up the side of the way.
हे दुसऱ्यांना अजिबात चान्स देत नाही बोलायला.
Up a like off away.
<laughs>
Up the side of the way.
कसं झालं school?
Up a like off away.
छान. ताईला बोलू दे आता.
Up a like off away.
हे मग
It's the side of the way.
तुझं सगळं Footage घेते श्रीमयी ना.
The side of the way.
थांब ना, दीदीला बोलू देत. बोल दीदी.
काय नाही बोलायला. Up a like off.
<laughs> तुझे दात आले आता खालीपर्यंत, हो की नाही?
हे जागा नाही. I just want to bang the and fall. I never have teeth. I get like a rabbit. Up a like off away.
हे
Up a side of the way.
चला, अशी धमाल चालू असते श्रीमयी असल्यावरती घरात.
काय गाते? Like off away. ते आ power वाला गाते.
चला पटापट संपवा जेवण. काल आपले जे सबस्क्रायबर्स आलते त्यांनी माझ्यासाठी येताना खूप छान असं प्लांट आणले. हे बघा, मुलींसाठी कपकेक आणि तिळपोळ्या आणल्या होत्या मस्त मस्त. आता हे प्लांट याला आता एक कुंडी आणते आणि त्याला इथे असं मस्त मोठ्या कुंडीमध्ये लावते. आता मुली शेजारी खेळायला गेलेल्या आहेत आणि वाजलेले आहेत 4:45 संध्याकाळच्या. तर आज गुरुवार होता आणि मी दुपारीच उपवास सोडलेला, त्यामुळं आता फक्त मुलींसाठी आणि मुलींच्या बाबासाठी फक्त जेवण बनवायचं आहे. तर भाकरी करणार आहे मस्त ज्वारीच्या आणि वांग्याचं भरीत. तर वांगे आज मी एअर फ्रायरला भाजून बघणार आहे. मी काल एक व्हिडिओ बघितला होता आणि त्यांनी एअर फ्रायरमध्ये मस्त तेल लावून वांगे भाजले. तर मी पण ट्राय करते आज की ते तसं छान जमते का, छान भाजलं जाते का. तर चला ट्राय करूया. इथे वांग्यांना तेल लावून काप मारलेले आहेत. आता हे आपण याच्यात भाजायला लावूया आणि तेल जरी गळलं तरी ते त्याच्यातले त्याच्यातच पडेल. <laughs> डडू आले ऑफिसमधून आणि आपण आल्यात खेळून आत्ता जाऊन.
आणि एक दीदीसाठी, एक दीदीचं बाबासाठी.
कधी गेलेलात? तर चला सगळे जेवण आटपून गेलेले आहेत वरती झोपण्यासाठी. मी पण किचन आवरून घेते, भाजी वगैरे काढायची आहे ती काढून घेते. वरून आवाज द्यायला सुरुवात केलेली आहे त्यांनी. तर त्यांचं ब्रश वगैरे करायचे मुलींचे. तर पटपट त्यांना ब्रश वगैरे करून झोपी लावलं की मग कामं सुचतात आणि मग मी येऊन खाली परत आवरते. तर चला याच नोटवरती आजचा हा ब्लॉग थांबवते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. असे छान छान ब्लॉग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. कमेंट करून सांगा मला आवडला की नाही. पुन्हा भेटूयात नवीन विषय नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. बाय बाय, शुभरात्री.